Malegaon लुटमार प्रकरण, नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, 5 आरोपी गजाआड. मालेगावमध्ये व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील 5 जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था यांच्यावर 25 मार्च रोजी दरोडा टाकण्यात आला होता. गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवत 25 लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे जबरीने लुटून पोबारा केला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने संशयितांचा माग काढून 5 आरोपींना अटक केली. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी गुन्ह्यातील 7,20,000 रुपये रोख, आयफोन आणि गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांसह 11,25,000चा मुद्देमाल जप्त केलाय. अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यात ते सामील होते. पुढील तपास सुरू आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.